आता बातमी येते दिल्लीमधनं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंतप्रधानांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. मुंबईमध्ये ज्या घडामोडी घडतायत, महापालिका निवडणुकांचे निकाल आल्यावर त्या पार्श्वभूमीवर ही भेट अतिशय महत्त्वाची आहे. प्रशांत कदम आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय माहिती आहे या संदर्भात?
अश्विन, महाराष्ट्रातल्या स्थानिक निवडणुकांमध्ये घवघवीत यश मिळवल्यानंतर आज सीएम पहिल्यांदाच दिल्लीमध्ये येत आहेत आणि दिल्लीत आल्यानंतर थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीला ते जात आहेत. खरं तर आज त्यांच्या दोन मीटिंग होत्या, एक पर्यावरण मंत्रालयामध्ये आणि दुसरी रामविलास पासवान यांच्यासोबत साखरे संदर्भातली मीटिंग. मात्र या दोन मीटिंगच्या आधी मुख्यमंत्री दिल्लीत आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा मोदींच्या भेटीला जाणं याला देखील एक सांकेतिक महत्व आहे. ज्या पद्धतीचं यश भाजपला महाराष्ट्रात मिळालेलं आहे त्या पार्श्वभूमीवरती ही भेट महत्वाची आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न मुंबईतल्या महापौर पदाचा, या महापौर पदाबद्दल भाजपची भूमिका नेमकी काय असणार, किती आक्रमक राहायचं किंवा शिवसेनेशी वाटाघाटी नेमकी कशी करायची याच्या संदर्भातली रणनीती जी आहे ती आज दिल्लीमध्ये ठरेल आणि त्या संदर्भातली काही भूमिका कदाचित मुख्यमंत्री आज नरेंद्र मोदी आणि त्याच्यानंतर अमित शहा यांच्यासोबत मांडण्याची शक्यता आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती ही भेट जी आहे ती सध्या सुरू आहे. थोड्याच वेळापूर्वी सीएम जे आहेत ते पंतप्रधानांचं जे निवासस्थान आहे सेवन लोक लोककल्याण मार्ग या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अश्विन.
प्रशांत, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.